नमस्कार, तुमचं सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. तर आज मी बनवणार आहे राळ्याच्या आणि गव्हाच्या अशा मिक्स पिठाच्या kapnya. त्यासाठी मी इथे कढई गरम करायला ठेवली आहे. कढईमध्ये 1 वाटी पाणी आणि 1 वाटी गूळ असा मिक्स समप्रमाणामध्ये मिक्स करायचा आहे. तुम्हाला जर गोड हवे असेल तर याचे प्रमाण तुम्ही डबल करून घ्या. इथे गूळ पाण्यामध्ये व्यवस्थित विरघळून घ्यायचा आहे. जास्त शिजवायची गरज नाही आहे. गूळ पाण्यामध्ये विरघळला तर पुरेसा आहे. kapnya तयार करण्यासाठी इथे मी 1 कप हरभरा डाळ आणि 2 वाट्या राळे घेतले आहेत. ते भाजून घेतले व त्याचं पीठ तयार करून घेतलं. नंतर त्या पिठामध्ये 2 वाट्या गव्हाचं पीठ मिक्स केलं आहे. इथे मी 1 चमचा हिरवी बडीशेप आणि 1 सुंठेचा तुकडा घेतला. नंतर ते वाटून घेतलं व कापण्याच्या पिठामध्ये चाळून घेतलं. नंतर आपल्या अंदाजे मीठ घालून पीठ मिक्स करून घेतलं व 2 चमचे तेल गरम करून घेतलं. तेल गरम झाल्यानंतर ते पिठामध्ये मिक्स करून घ्यायचं व पीठ छान मळून घ्यायचं. पिठाला छान तेल चोळून घेतल्यानंतर आपण गुळाचं केलेलं पाणी मिक्स करून घ्यायचं व पीठ मळून घ्यायचं. पीठ मळून घेतल्यानंतर थोडं तेलाने मऊ करून घ्यायचं. kapnya तळण्यासाठी इथे मी एका साईडला कढईवर तेल गरम करायला ठेवलं व दुसऱ्या साईडला kapnya तयार करायला घेतल्या. इथे मळलेल्या पिठाचा एक गोळा घ्यायचा. याची आपल्याला पोळी तयार करायची आहे. ही पोळी जास्त जाड पण नको आहे आणि जास्त पातळ पण नको आहे, मध्यम आकाराची हवी. नंतर यावरती मी खसखस लावली व परत ती पोळी पुन्हा लाटून घेतली. नंतर याचप्रमाणे दुसऱ्या साईडनीही पोळीवर खसखस लावायची व ती लाटून घ्यायची.
इथे आपली पोळी छान लाटून तयार झाली आहे. नंतर याला आपण एका सुरीने कट करून घेणार आहोत. आपल्याला हव्या त्या शेपची आपण ही पुरी कट करू शकतो. इथे मी या पोळीचे मोठेच पीस कट करून घेतले आहेत. दुसऱ्या साईडला आपले तेलही गरम झाले आहे, तर आपण kapnya तयार करून घेऊयात. नंतर कट केलेले पीस मी एक एक करून गरम तेलामध्ये सोडले व छान तळून घेतले. kapnya ह्या मीडियम गॅसवर थोड्या लाल व खरपूस रंगाच्या तळून घ्यायच्या, ज्यामुळे याला कलर खूप छान येतो. इथे आपल्या kapnya तयार झाल्या आहेत. kapnya खूप छान झाल्या आहेत, चवीला सुद्धा खूप छान आहेत. ह्या kapnya खाण्याला तर चविष्ट असतातच, पण पौष्टिकसुद्धा खूप असतात. त्यामुळे तुम्हीही ही रेसिपी नक्की ट्राय करून पहा. तुम्हाला हा व्लॉग आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.